सार्थ श्री दासबोध दशक 20 समास दुसरा सृष्टी त्रिविध लक्षण निरूपण. श्रीराम. मूळ माया नसता चंचल निर्गुण ब्रह्म ते निश्चळ जैसे गगन अंतराळ चहूकडे. दृश्य आले आणि गेले परिते ब्रह्म संचले जैसे गगन कोंदाटले चहूकडे. जिकडे पहावे तिकडे अपार कोणेकडे नाही पार एक जिनसी स्वतंत्र दुसरे नाही. ब्रह्मांडावर ते बैसावे अवकाश भकास अवलोकावे तेथे चंचल व्यापकाच्या नावे शून्याकार. दृश्य विवेके काढिले मग परब्रह्म कोंदाटले कोणासीच अनुमानले नाही कदा. अर्धोर्ध पाहता चहूकडे निर्गुण ब्रह्म जिकडे तिकडे मन धावेल कोणीकडे अंत पाहावया. दृश्य चळे ब्रह्म चळेना दृश्य कळे ब्रह्म कळेना दृश्य आकळे ब्रह्म आकळेना कल्पनेसी. कल्पना म्हणजे काहीच नाही ब्रह्म दाटले ठाईच्या ठाई वाक्यार्थ विवरत जाई म्हणिजे बरे. परब्रह्मा एवढे थोर नाही श्रवणा परते साधन नाही कळल्याविण काहीच नाही समाधान. पिपिलिका मार्गे हळूहळू घडे विहंगमे फळासी गाठी पडे साधक मननी पवाडे म्हणजे बरे. परब्रह्मा सारिखे दुसरे काहीच नाही खरे निंदा आणि स्तुती उत्तरे परब्रह्मी नाही. ऐसे परब्रह्म एक जिनसी काही तुळे ना तयासी महानुभव पुण्यराशी तेथे पवाडती. चंचळे होते दुःख प्राप्ती निश्चळा एवढी नाही विश्रांती निश्चळ प्रत्यय पाहती महानुभाव. मुळापासून शेवटवरी विचारणा केलीच करी प्रत्ययाचा निश्चयो अंतरी तयासीच भावे. कल्पनेची सृष्टी झाली त्रिविध प्रकारे भासली तीक्ष्ण बुद्धीने आणली पाहिजे मना. मूळ मायेपासून त्रिगुण अवघे एकदेशी लक्षण पाचा भूतांचा ढोबळा गुण दिसत आहे. पृथ्वीपासून चारी खाणी चत्वार वेगळाली करणी सकळ सृष्टीची चाली येथुनी पुढे नाही. सृष्टीचे विविध लक्षण विशद करून निरूपण श्रोती सुचित अंतःकरण केले पाहिजे. मूळ माया जाणीवेची मुळी सूक्ष्म कल्पनेची जैसी स्थिती परे वाचेची तद्रूपची ते.
अष्टधा प्रकृतीचे मूळ ते हे मूळ मायाच केवळ सूक्ष्मरूप बीज सकळ मुळीच आहे. जड पदार्थ चेतविते ते म्हणून चैतन्य बोलिजे ते सूक्ष्मरूपे संकेते समजून घ्यावी. प्रकृती पुरुषाचा विचार अर्धनारी नटेश्वर अष्टधा प्रकृतीचा विचार सकल काही. गुप्त त्रिगुणाचे गुढत्व म्हणून संकेत महत्त्व गुप्तरूपे शुद्ध सत्व तेथे जीवसे. जेथून गुण प्रगटती तीस गुणक्षोभिणी म्हणती त्रिगुणाची रूपे समजती धन्य ते साधू. गुप्त रूपे गुण सौम्य म्हणून बोलिजे गुणसाम्य सूक्ष्म संकेत अगम्य बहुतांस कैसा. मुळ मायेपासून त्रिगुण चंचळ एकदेसी लक्षण प्रत्यय पाहता खुण अंतरी येते. पुढे पंचभूतांची बंडे वाढली विशाळे उदंडे सप्तद्वीपे नवखंडे वसुंधरा आहे. त्रिगुणापासून पृथ्वीवरी दुसऱ्या जिनसाम्याची परी दोन्ही जिनस यापुरी तिसरा एका. पृथ्वी नाना जिनसाचे बीज अंडज जारज स्वेदज उद्भिज चारी खाणी चारी वाणी सहज निर्माण झाल्या. खाणी वाणी होती जाती परंतु तैसीच आहे जगती ऐसे होती आणि जाती उदंड प्राणी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सृष्टी त्रिविध लक्षण निरूपण नाम समास दुसरा. श्रीराम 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 श्रीराम.